डॉक्टर, आयुर्वेदाचं मांसाहाराबद्दल काय मत आहे असा प्रश्न मला अनेक जण विचारतात. नमस्कार, मी डॉक्टर अतुल राक्षे. मांसाहार किंवा मांसाचे वेगवेगळे उपयोग किंवा त्या अतिरेकाने होणारे दुष्परिणाम यांच्याबद्दल आयुर्वेदाने विस्तृत वर्णन केलेलं आहे. वास्तविक पाहिलं तर आयुर्वेदाच्या सुरुवातीच्या सूत्रस्थानासारख्या सगळ्या पुस्तकांमध्ये सूत्रस्थानासारख्या जिथे आहाराचं नियोजन कसं करावं, आहार कसा निवडावा याच्यामध्ये तर मांसाचे वेगवेगळे प्रकारसुद्धा सांगितलेले आहेत. म्हणजे जलचर, मत्स्य, प्रतूद, विक्षकर अशा वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये वेगवेगळे मांसाचे प्रकार त्यांनी इन्क्लूड केलेले आहेत. त्यामुळे आयुर्वेद तुम्हाला मांसाहार करावा की न करावा हा निर्णय तुमच्यावर सोडतो. मांसाहारातून तयार होणारी औषधंसुद्धा किंवा औषधी गुणधर्म असलेली पदार्थसुद्धा आयुर्वेदाने नाकारलेले नाही आहेत. परंतु आयुर्वेद तुम्हाला फॅक्ट्स सांगणारं, तथ्य सांगणारं शास्त्र आहे. आयुर्वेद हे तुम्हाला काय काय चांगलं काय वाईट हे फक्त सांगणारं शास्त्र आहे. तो चॉईस तुमचा असतो. आणि म्हणूनच आयुर्वेदामध्ये जरी मांसाहार किंवा मांसाच्या पासून तयार होणारी औषधं सांगितलेली असली तरी त्याला सगळे व्हेजिटेरियन पर्यायसुद्धा आहेत. आणि जरी आयुर्वेदाने राजयक्ष्म्यासारख्या आजारांमध्ये किंवा वेगवेगळ्या त्वचा विकारांमध्ये, तो हाडांच्या आजारात मांसापासून मग किंवा मांसाचा उपयोग असलेली औषधं सांगितली असली तरी अलीकडच्या काळात मी असं पाहतो की मांसाशन केल्यामुळे आरोग्यावर होणारे परिणाम, दुष्परिणाम ह्याचा आयुर्वेदाच्या व्यतिरिक्त सुद्धा विचार आपण केला पाहिजे. म्हणून आयुर्वेद म्हणजे कुठला इझम नाही, व्हेजिटेरियनिझम आणि नॉन व्हेजिटेरियनिझम यांच्या पलीकडे आयुर्वेदाचा अभ्यास आहे. आणि म्हणून मांसाहाराचा उल्लेख हा आयुर्वेदाने तटस्थपणे केलेला आहे. आणि मांसाहार करावा किंवा न करावा हा निर्णय तुमचा स्वतःचा वैयक्तिक निर्णय, हे नीट लक्षात ठेवा. नमस्कार.